एस टी कर्मचाऱ्यांचा संप मागे, मूळ पगारात साडेसहा हजार रुपयांची वाढ, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निघाला तोडगा. एस टी कर्मचाऱ्यांनी अखेर त्यांचा संप मागे घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत एस टी कर्मचाऱ्याची बैठक पार पडली. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. यात विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात साडेसहा हजार रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. एस टी कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक घेतली. या बैठकीला एस टी कामगार संयुक्त कृती समितीचे शिष्टमंडळ उपस्थित होते. त्यासोबतच भाजप आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, वकील गुणरत्न सदावर्ते, एस टी कष्टकरी जनसंघच्या जयश्री पाटील या देखील बैठकीला उपस्थित होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांनी बैठकीनंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली. भाजप नेते पडळकर म्हणाले की, सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात सरसकट साडेसहा हजार रुपयांची पगारवाढ केलेली आहे. ज्यांच्या पगारामध्ये दोन हजार एकवीस पाच हजार रुपयांची वाढ झाली होती, त्यांच्या मूळ पगारामध्ये दीड हजार रुपयांची वाढ झालेली आहे. ज्यांना चार हजारांची वाढ दिली होती, त्यांच्या पगारमध्ये अडीच हजारांची वाढ झाली आहे. ज्यांना दोन हजार एकवीसमध्ये अडीच हजारांची वाढ झाली होती, त्यांच्या पगारात चार हजारांची वाढ झाली आहे. मी महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या वतीने सरकारचे आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी मुख्यमंत्री महोदयांचे स्वागत केले. महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही जो उत्स्फूर्तपणे संप पुकारला, त्या संपाला सरकारने यश दिलेले आहे. त्यामुळे आपण सर्वांनी उद्यापासून कामावर रुजू व्हावे अशी तुम्हाला विनंती आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हालाही वेतन मिळावं, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच महागाई भत्ता मिळावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच घरभाडा भत्ता मिळावा, एस टी कर्मचाऱ्यांना सरसकट पाच हजार रुपयांची वेतनवाढ मिळावी अशा आंदोलकांच्या प्रमुख मागण्या होत्या.